हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी बनवत आहे नाश्त्यासाठी इडली. हे इडलीचं पीठ मी एक दिवस आधीच भिजवून ठेवलं होतं. हा दुसऱ्या दिवशीचा दिवस आहे. इडलीचं पीठ मी एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि एक साईडला मी शेंगदाणे भाजते चटणीसाठी आणि एक साईडला भांडं पण ठेवून दिलं इडलीसाठी. पाणी गरम होतंय तोपर्यंत मी इकडे शेंगदाणे भाजून घेते पहिले. भांड्यामधलं पाणी गरम झाल्यानंतर मी इडली पात्राला तेल लावून घेतलं व्यवस्थित आणि सगळ्या इडल्या बनवून घेतल्या. इडलीच्या पिठामध्ये मी आधीच मीठ टाकलेले, त्यामुळे आता मीठ टाकलं नाही मी. जेव्हा डाळ वाटते ना तेव्हाच मी मीठ टाकून ठेवते पिठामध्ये. इडल्या होतात तोपर्यंत एक साईडला मी चटणी पण बनवून घेते शेंगदाण्याची. त्यासाठी मी शेंगदाणे घेतले, हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि मीठ घेतलं फक्त आणि ते मिक्सरला चांगलं वाटून घेतलं. इकडे चहा पण ठेवून घेतला. एक साईडला मी चटणी पण बनवून घेतली. इडल्या झाल्यानंतर सर्व इडल्या मी काढून घेतल्या आणि परत दुसरं भांडं लावून दिलं. आणि दुपारच्या जेवणामध्ये मला हिरव्या मुगाची भाजी बनवायची होती. मी हिरवे मूग आधीच एक दिवस आधीच भिजत ठेवले होते, त्याला काही मोड येऊन नाही दिले मी, तसेच बनवायची होती मला भाजी. हे मूग मी स्वच्छ धुवून घेतले आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकून परतून घेतलं, म्हणजे म मुगाचा उग्र वास असतो ना तो निघून जातो, त्यासाठी मी फक्त परतून घेतले तेलामध्ये.
मूग चांगले परतल्यानंतर मी परत कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, मोहरी टाकली आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकला, तो व्यवस्थित परतून घेतला आणि अर्ध टोमॅटो टाकलं, ते पण व्यवस्थित परतून घेतलं. टोमॅटो कांदा व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं आणि व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर मी लाल तिखट टाकली आणि थोडीशी हळद टाकली, हे पण व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर परतलेले मूग हे पण टाकून दिले वरतून, ते पण चांगले मिक्स करून घेतले तेलामध्ये. हे मूग मी पहिलेच तेलामध्ये परतून घेतल्यामुळे त्याला जास्त वेळ नाही लागत शिजायला, म्हणून मी थोडंसं पाणी टाकले फक्त शिजण्यापुरतं. आणि मला सुकी भाजी बनवायची होती, रस्सा नव्हती बनवायची, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकलं.
आता झाली संध्याकाळची वेळ आणि बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि आदूला खायचंय काहीतरी, मग हे बॉबी आहेत माझ्याकडं, ते तळून देते तिला.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.